सुनीता ताई, मी तुम्हाला लिंक शेअर कर. सुनीता ताईला गेलेली आहे लिंक, शेअर केली मी त्यांना. ही ताई, बर, धन्यवाद. सुनीता ताई, कुठे गेलात सुनीता ताई तुम्ही? हो, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? सुनीता ताई, केलं लाईक. त्याच्यावरनं तुम्ही मला मेसेज करा ना, हाय मेसेज टाका ना, तुमचं नावच मला येत नाहीये. तुम्ही मला हाय मेसेज टाकलेला ना ताई, तुमचा मेसेजच मला आलेला नाहीये. मग मी तुम्हाला लिंक कसं शेअर करू? माझी पण इच्छा आहे तुम्हाला कनेक्टेड करायची, पण तुमचा मेसेज आल्याशिवाय मी कसं काय करणार आहे? आता मला ते सुनीता ताईंचा मेसेज आलेला आहे, तर मी त्यांना लिंक शेअर केले, आता ते गायब झाले, तेच दिसत नाहीत आता. बघा, ज्यांना ज्यांना मी लिंक पाठवते ते लगेच लिंकला क्लिक करत नाहीये आणि ज्यांना येत नाहीये त्यांना तो होतच नाहीये. सुनीता ताई. ताई, मला तुमची कशी आयडी कळणार हो? तुम्ही मला मेसेज करा. आलात तुम्ही, मी तुम्हाला लिंक शेअर केलेली आहे ना. तुम्ही लिंकला कनेक्टेडच होत नाहीये. तुम्ही जाऊन लिंकला क्लिक करा. YouTubeमधून बाहेर पडा आणि Instaमध्ये जाऊन माझं म्हणजे मी तुम्हाला रिप्लाय जो दिलेला आहे मेसेज, त्याला क्लिक करा. विषय संपला. हो, झालं माझं जेवण. तुमचं झालं? हे भगवान, तुम्ही का सारखी live चालू बंद करत? <laughs> सॉरी हां, सॉरी, खरंच सॉरी. माझी पण इच्छा आहे तुमच्या संग सगळ्यांशी बोलायची, म्हणून मी पण प्रयत्न करत आहे, की तुमच्यापर्यंत माझा लिंक जावं आणि आपण बोलावं, म्हणून मी पण प्रयत्न करत आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये चालू बंद, चालू बंद होत आहे. सॉरी हां, माफ करा. <laughs> <chuckles> बरं, बरं.
बघा आता आलेला आहे का? गार डोंगराची हवा, वारं घ्या. कुठं वारं घेता तो सारखं सारखं? थोडं असं पण बोलत जावा की रोज रोज कुठं वारं घ्यायचंय. 2 वर्षापासून मला वारं आलं. तुम्ही कनेक्टेड होऊ शकता का मला? तुम्ही मला इन्स्टावरती फॉलो करून हाय मेसेज टाका. आपण live असं बोलूयात. तुम्हाला मंगळवारी दुसरं वारं आलेलं. थोडं गमती जमती पण होऊ द्यात. थोडं इकडचे तिकडचे पण गोष्टी होऊ द्यात. थोडं फिरण्याचे पण गोष्टी होऊ द्यात. काही अनुभव पण आपले शेअर होऊ द्यात. आता माझे पण काही भरपूर अनुभव आहेत तुमच्या संग शेअर करण्यासाठी, पण मी एकटी बोलून चालत नाही. तुम्ही सोबत कोणीतरी कनेक्टेड राहिलं असतं तर आपण बोललो असतो ना व्यवस्थित. लाईक चांगले कमेंट करा, ताईला सपोर्ट करा. धन्यवाद, धन्यवाद ताई. मी रिप्लाय स्टेशनवर आहे, लाईन नाही होऊ शकत. बरं, ठीक आहे. इंस्टा वगैरे मला समजत नाही. आता कोणाला करू नका. बरं बरं, ठीक आहे, जाऊ देत. कोणाची इच्छा नसेल तर आपण जबरदस्ती कशाला म्हणायचं या माझ्यासोबत live ला बोला, हो की नाही? ठीक आहे, ज्यांची इच्छा असेल त्यांनी. आता बोला नाही तरी मी जाते. <laughs> बोला ना, बोला ना. इन्स्टा वापरत नाहीत का तुम्ही? आणि तुमची काय आयडी, म्हणजे तुमचं चॅनल आहे का YouTubeला वगैरे? म्हणजे मी पण तुम्हाला पाहिले असते की नेमकं तुम्ही कोण आहात, कशा आहात, काय आहात? तुमचं चॅनल आहे का? तुमचं चॅनल असलं असतं तर आपण बोललो असतो ना. हो हो. आपले पण काही छान असं मस्त अनुभव. तुमची कशी आहे? काय आहे? आज बघा आईच्या इथं आखाड साजरा झाला होता, त्यामुळं त्यांनी बनवलं होतं नॉनव्हेज तर मी खात नाही आणि त्यांनी बनवलं नॉनव्हेजचे सगळे प्रकार बनवले आणि लक्ष्मी आईला नैवेद्य असतो म्हणून पुरी भाजी, सॉरी, पुरी भाजी, मग हिरवी भाजी, भजी, पापड ह्या सगळ्या गोष्टी बनवल्या होत्या जेवायला. बापरे, तुम्ही मला एवढे इंग्लिश टाईप केलंय, मला इंग्लिश खरंच येत नाही, त्याबद्दल खूप सॉरी.
अरे बापरे! मला इंग्लिश खरंच येत नाही हो. तुम्ही एवढं टायपिंग केलंय, पण मला खरंच इंग्लिश येत नाही. आले पण लगेच. हे काय? मी पण आहे. बरं. ए थांब, माझ्या डबा नेला नाही का? जाऊ द्या मग. भाजी आलेली आहे आता. एवढं पळत कशाला आले, दम लागत. मी पण व्हेज आहे. प्युअर व्हेज आहेत. अरे वा, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे?
ते कशाला आणले हो? मला म्हटलं होतं ना मी ते ओपन असलेलं आणा. ते नॉनव्हेज तुम्ही पण नाही खात का? अरे वा, चांगली गोष्ट आहे.
कशाबद्दल?
नाही येत. तुम्हाला सपोर्टसाठी पाठवलं आहे. धन्यवाद. जेवढे मोठे म्हणजे त्यांनी लगेच वॉच टाइम वाढवतो. बरं बरं, असं आहे का? झाले का मग सगळ्यांच्या घरात आखाड साजरा? सगळ्यांच्या घरी झाला असेल माझ्या मते आखाड. हो, मी पण नॉन व्हेज खात. अरे वा, चांगली गोष्ट आहे. आता नॉनव्हेजचे भरपूर काय काय वेगवेगळे प्रकार आले, उलट रोग होते नॉनव्हेज खाऊन खाऊन. नाही खाल्लेलंच बरं आहे.
बघा, दाजीने मला हाय मेसेज टाकलं, मी लगेच त्यांना कनेक्टेड करते. सोपं आहे, मी तुम्हाला लिंक शेअर केली ना, तुम्ही लगेच लिंकला असं करू शकता. बघा, आले. बरं बरं, वाचू की. बरं. बघा, असे कनेक्ट होऊ शकता.
हे बघा, असे कनेक्ट होऊ शकता.
तुम्ही लगेच इंस्टाला मला हाय मेसेज टाका ना,
तुम्ही लगेच इंस्टाला मेसेज टाका ना,
डबल डबल होतं ते आता. कट कर.